ए डुकरीनी, हे काय केलीस? मी इथे झोपली आहे आणि या डुकरीने सगळा कचरा आणून इथे टाकलाय. कुठे चाललीस? इकडे ये. काय करावं, सुखाने झोपू देत नाहीत, जगू देत नाहीत. इकडे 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 लवकर. लकी, ऐ ए नालायक, इकडे इकडे इकडे. तरीच म्हटलं डॉक्टर का म्हणायला लागलेत, माझ्या अंगातलं रक्त कमी झाले. ही एक नालायक आहे आणि तिकडे एक नालायक आहे, बादलीतलं पाणी प्यायला लागले. या दोघींनी मिळून माझं रक्त पिले. तुला लावू काय हे डुकरीनी? हा ए.
तर संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत आणि मी झोपून उठले. आज मी तुम्हाला आणखीन एकदा माझं संध्याकाळचं रुटीन मी शेअर करणार आहे. आणि इथे मी जे काही झोपण्यासाठी अंथरूण घेते त्याची घडी करत आहे. आणि लकी आणि स्वीटीचा दंगा सुरूच होता. या दोघे काही शांत बसण्याचं नाव अजिबात घेत नव्हते. फक्त त्यांना दंगा करायचा होता, फक्त आणि फक्त दंगा करून यांनी उठवलं. आणि तुम्ही बघितला लकीने किती कचरा केला होता. अजिबात शांत बसत नाहीत. अजूनही त्यांचं भांडण सुरूच आहे. रात्र दिवस फक्त भांडण करतात. जीणं मुश्किल करून टाकले माझं तरी, कारण घरी मी एकटीच असते. शांत बसा शांत बसा असं म्हणून म्हणून गाल आणि नरडं दुखायला लागलं नव्हे. काय करायचं सांगा, अवघड झालं आहे सगळं, अवघड जागेचं दुखणं झालं. हे बघा, हे बघा, आले बघा मध्ये.
तर इथे मी उठून फ्रेश वगैरे झालेले आहे आणि भांडी घासत घासत छान मस्त असे यूट्यूबला शिव्यासुद्धा घालत होते. कारण यूट्यूबला मी हेच म्हणत होते की अरे यूट्यूब्या कुठे जाऊन बसलायस रे यूट्यूब्या, तुला काय आमचे कष्ट दिसतात की नाही रे यूट्यूब्या, डोळे झाकून बसलायस काय रे यूट्यूब्या, बाकीच्यांना कसे व्ह्यूज देतोस रे यूट्यूब्या, अरे यूट्यूब्या. बाई खूपच बोलले मी यूट्यूबला. यूट्यूबला नशीब मराठी समजत नाही, नाहीतर मला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून बॅनच केलं असतं. अरे सुटकाळीच्या ब्युट्यूब्या ब्युट्यूब्या यूट्यूब्या, तुला ऐकू येते का नाही रे यूट्यूब्या, अरे यूट्यूब्या. आली बघा लकी, लकी आली पाठीमागून नाचत नाचत येते नुसती अशी चार पायावरती उड्या मारत, डुकरीन कुठली. गेली गेली आणि नाचत गेली, बसली. अरे यूट्यूब्या तुला काय आमचे कष्ट दिसत नाहीत काय रे यूट्यूब्या. तर अशा मी यूट्यूबला शिव्या घालत होते. तुम्ही पण शिव्या घालता का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि पड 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 की पडत नाही, संपत आले. आणले मी नवीन, घालणार आहे. नाही तुम्ही म्हणाल काय रे बाबा संपत आले नाही वापरते. आणले नवीन. यूट्यूब दादा जरा आमच्याकडे गरिबांकडे लक्ष द्या की हो. अबे यूट्यूब के बच्चे, घास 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 भांडी, घास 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 भांडी. तर आता हे सगळं झाल्यानंतर संध्याकाळच्या जेवणाची तयारी करायची आहे. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये आहे श्रीखंड पुरी, पनीरची भाजी, वरण, डाळ भात. मग वरण आणि डाळ भात म्हणजे डाळ आणि वरण एकच, ठीक आहे. तर कसली भारी माझी जाळी निघली आहे बघा की, अशी कोणाची असते काय, अगदी माझ्यासारखी देखणी पान निघली जाळी माझी. एवढ्या फास्ट कोण भांडे घासते तरी काय माझ्यासारखी. हां ए यूट्यूब तुला दिसते की नाही रे यूट्यूब या. <laughs> तर इथे आहे दही मिल्की मिस्टचं आणि यामध्ये मी थोडं दही घेणार आहे, अर्ध्यापेक्षा जास्त घेणार आहे. आपण याचा घरी चक्का तयार करणार आहोत. तर इथे बघा तुम्ही, मी 4 ते 5 मोठे स्कूप काढून घेतले दह्याचे. आता तुम्ही म्हणाल हे तर चक्का करण्यासाठी एका रुमालामध्ये बांधून ठेवायचं असतं ना, तर हो तसंच करायचं असतं, पण आता मी हे असंच ठेवणार आहे. आपल्याला एकदमच दाटसर आणि त्यामध्ये एकही थेंब पाण्याचा राहिला नसला पाहिजे असा चक्का हवा आहे. त्यासाठी हे बघा, आता हे काहीही न म्हणजे कोणत्याही रुमालामध्ये न बांधतासुद्धा खाली तुम्ही बघू शकता पाणी किती पडते थेंब थेंब. आता हे असंच ठेवणार आहे मी दिवसभर फ्रीजमध्ये आणि संध्याकाळी झोपताना याला रुमालामध्ये बांधून ठेवणार आहे. म्हणजे काय होईल, आपल्याला घट्ट असा आपला चक्का बनून तयार होईल.
ठीक आहे, तर हे आहे असं मी दिवसभर फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपण रुमालामध्ये बांधून ठेवायचं आहे.
आता संध्याकाळचे 5 वाजलेत आणि हे मी फ्रीजमधून बाहेर काढले आणि तुम्ही बघू शकताय खाली किती पाणी साठलेलं आहे. आता हे जे आहे ते हा जो कॉटनचा रुमाल आहे त्यामध्ये मी बांधून ठेवणार आहे आणि जेव्हा श्रीखंड करायचं असेल तेव्हा मी हा चक्का तुम्हाला दाखवेन कसा होतो ते. तर आपला चक्का बनून रेडी आहे आणि आत्ताच मी जस्ट फ्रीजमधून काढलं आहे. आता हे जर आपण छान असं ओपन करून बघूयात. इथे तुम्ही बघू शकता छान मस्त असा आपला चक्का बनून तयार आहे. आणि ॲक्च्युली हे गाईचं दही आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला याच कन्सिस्टन्सीचा चक्का मिळेल. आणि खाली तुम्ही हे पाणी बघू शकता. हे पाणी फेकून नाही द्यायचं, असंच तुम्ही पिऊ शकताय किंवा कणिक वगैरे तुम्ही डाळ वगैरे करत असाल, कणिक वगैरे मळायची असेल तर हे पाणी यूज केलं तरीही चालेल. आता आपण आपलं श्रीखंड करून घेऊयात. इथे चक्का मी एका भांड्यामध्ये म्हणजे त्याच भांड्यामध्ये काढून घेतला आहे आणि जितकी तुम्हाला साखर हवी आहे तितकं तुम्ही गोड करू शकताय. तर इथे मी 4 ते 5 टेबलस्पून साखर घालणार आहे. आता याचमध्ये 1 चमचा मी मिल्क पावडरसुद्धा घालणार आहे. आता मिल्क पावडर यासाठी घालायची, जे काही एक्स्ट्राचं मॉइश्चर आहे ना ते ॲब्झॉर्ब करून घेईल आपली मिल्क पावडर. आता याला छान मस्त असं फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित अगदी. तर आज आपण केशर इलायची फ्लेवरवालं श्रीखंड बनवतो आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं फेटून घ्यायचं याला. तर असा ना हात दुखेपर्यंत याला असं एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. एवढं फेटायचं एवढं फेटायचं की त्याला वैताग आला पाहिजे आणि आपल्याला पण. ओके, आता केशर इलायची फ्लेवर आहे म्हटल्यानंतर केसर तर हवंच ना. हे बघा, ठीक आहे. यामध्ये हे मी थोडंसं गरम पाण्यामध्ये केशर घातलं होतं. सगळं घालायचं आहे, काहीसुद्धा ठेवायचं नाही आहे. नंतर व्हिडिओ झाल्यानंतर काढून घेतलं तरी चालतं, पण व्हिडिओसाठी तरी दाखवावं लागतंच की, होय की नाही? हां, आता आणि मिक्स करायचं आहे. हात दुखेपर्यंत थांबायचं नाही.
ठीक आहे, हात दुखेपर्यंत आपण याला फेटून घेतलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं जायफळ असं खिसून घालणार आहे. मी तुम्हाला एक सजेस्ट करेन, तुम्ही जायफळ काय हे दुधाचा कोणताही पदार्थ असू दे, खास करून बासुंदी, श्रीखंड, मसाले दूध, त्यामध्ये जायफळ जास्त घातला ना तर त्याची टेस्ट इतकी भारी होती की काय सांगू मी. आता आपण एक इलायची यामध्ये कुटायची इलायचीला आणि कुटून घालायची. तर इथे मी ही इलायची कुटून घेतली, ती घालायची. तुम्हाला आवडत असतील तर ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकताय. आता माझ्याकडे काही अवेलेबल नाही आहेत, त्यामुळे मी घालणार नाही आहे. ठीक आहे, जे आवडेल ते ड्रायफ्रूट्स घातलं तरीही चालेल. पुन्हा आणि हात दुखेपर्यंत याला मिक्स करायचं आहे. Mix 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 mix. ठीक आहे, हे फिटून झाले. आता थोडीशी टुटी फ्रुटी टाकूया, एकाच कलरची, तुमच्याकडे असेल त्या कलरची टाकू शकताय. आणखीन मिक्स करायचं आहे. आता हे आपलं श्रीखंड तयार आहे. हे बघा, याची कन्सिस्टन्सी अजिबात या बेटरमधून पडत नाही आहे. आता हे 2 ते 3 तास असंच फ्रीजला ठेवायचं आहे छानपैकी. आपले श्रीखंड तयार झाले. आता श्रीखंड आहे म्हटल्यानंतर पुरी तर हवीच. तर इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला अर्धी वाटी मैदा घ्यायचा आहे. तुम्ही पूर्ण मैद्याचे केला तरीही चालेल, पण इथे पुरी तेलकट न होण्यासाठी मी आणखीन एका सिक्रेट पिठाचा तुम्हाला काय ते पत्ता सांगणार आहे. ठीक आहे, हा घेतला मैदा आणि हा आहे पोळी आट्टा. इथे लिहिलेलं दिसतं का तुम्हाला? दिसलं काय? दिसत नाही वाटतं. हां, हे बघा, पोळी आट्टा 1 किलो दर रुपये 38. ठीक आहे, MRP 45 आहे, पण देतात 38, गंडवतात. ठीक आहे, असू दे. आता यामध्ये घ्यायचा आहे पोळी आट्टा अर्धी वाटी. ठीक आहे, गव्हाचं पीठ 1 वाटी, मैदा अर्धी वाटी आणि पोळी आट्टा जो असतो प्रॉपर तो अर्धी वाटी घ्यायचा आहे. आता हे चाळायचं, चाळून घ्यायचं. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, जो पोळी आट्टा आहे ना, तेलाची जरी पोळी लाटली तरी त्याला अजिबात तेल राहत नाही. आता पुरी ही आपली तशीच होईल. ठीक आहे, हे चाळून झालं. आता यामध्ये 2 दुधाचा चमचा, म्हणजे आपण पोहे खातो ना, ते 2 चमचे रवा टाकायचा आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि अगदी घट्ट असं मळायचं आहे. खूप सैलसर मऊ असं पीठ नाही मळायचं. तर इथे तुम्ही बघू शकता, अगदी घट्ट असा गोळा मी मळून घेतला आहे. आता याला भिजत ठेवायचं आहे. जो रवा आहे तो चांगला भिजला पाहिजे आणि रवा यासाठी घालायचा की पुरी जास्त वेळ फुगलेली राहते, त्यामुळे रवा यामध्ये घालायचा. ठीक आहे, आता आपण छान मस्त अशी पनीरची भाजी करून घेऊयात. ठीक आहे, तर इथे मी मिल्की मिस्टीचं पनीर घेतले 200 ग्रॅम. आता काय करायचं आहे, हे छोटे छोटे क्यूबमध्ये कट करून घ्यायचं आहे आणि छान असं तुपामध्ये असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. आपलं पनीर भाजते तोपर्यंत मी तुम्हाला सांगते, इथे आहे सुहाणाचा शाही पनीर मसाला, हा मी घेतलाय. आता एका बाउलमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये हा जो मसाला आहे तो सगळा टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचा आहे.
ठीक आहे, तर इथे मी सगळं पनीर भाजून घेतलं आणि त्याच कढईमध्ये अगदी थोडंसं तेल आणि तूप गरम करून घेतलंय. तर त्यामध्ये आपल्याला एक छोटा टोमॅटो घालायचा बारीक चिरलेला. आपला टोमॅटो बऱ्यापैकी भाजलाय. आता त्यामध्ये 2 छोटे चमचे मी लाल तिखट घालणार आहे. आता याला मिक्स करून घेऊया. आता याचमध्ये जो आपण सुहाणा मसाला घेतला होता तोही घालायचा आहे आणि छान मस्त तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. अगदी एवढी चिमट मी मीठ घालणार आहे, कारण यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, थोडंसं अगदी पनीरसाठी. ठीक आहे, आपला मसाला भाजलाय छान असं, थोडंसं जितकं घातलं होतं तेवढं तेल सुटलंय. आता यामध्ये पनीर घालायचं आहे आणि हे मिक्स करून आणखीन एक 5 मिनिट मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. आपल्या पनीरमध्ये सगळा जो मसाला आहे तो गेला पाहिजे. ठीक आहे, तर यावरती झाकण लावूया आणि 5 मिनिट शिजवून घेऊया.
ठीक आहे, 5 मिनिटानंतर मी गॅस बंद केला होता आणि तुम्ही बघू शकताय छान मस्त अशी तर्री आलेली आहे. आता यावरती टाकायची आहे कोथिंबीर आणि हे झाकून ठेवायचं आहे. तर इथे आपलं पुरीचं पीठ चांगलं भिजलं आहे. आता याच्या आपण पुऱ्या करून घेऊयात. इथे आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत मी. आता यांना फ्राय करून घेऊया. तेल आपलं गरम झालं आहे आणि लक्षात ठेवा, आधी पुरी एका साईडवरून पूर्ण भाजून घ्यायची आणि नंतर मग ती पलटवून घ्यायची, नाहीतर मग तेल त्यामध्ये राहू शकतं. तर छान टम्मा अशी फुगलेली आहे. आता याच पद्धतीने सगळ्या पुऱ्या करून घेऊयात. तर इथे आपल्या सगळ्या पुऱ्या तयार आहेत आणि अजिबात तेलकट झालेली नाही. तुम्हाला मी दाखवते, हे बघा, जितकं तेल नॉर्मल पुरीला असतं त्याच्यापेक्षा अगदी खूप कमी असं तेल आहे, अजिबात तेलकट झालेलं नाही. आणि हे आहे फक्त जो आपण पोळी आट्टा यूज केला ना त्यामुळे आणि रव्यामुळे जास्त वेळ अशीच फुगलेली पुरी राहते. ठीक आहे, तर आजचा व्लॉग, आजचं इव्हनिंग रुटीन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.